बॅरिगेटच्या आतमध्ये तो बॅरिगेटवर थांबलेला हो. शर्ट घातलेला, जीन्सची पॅन्ट टेकून उभा राहिलेला. बॅरिगेट पडल्यावर काय होईल? सुटला सेमी या मैदानातील 5 सुटला.
भिवरीकरांच्या मैदानातील सेमी फायनल 5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ पाहायला मिळतो. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
निर्वाद वर्चस्व पटकावला नागू ड्रायव्हर येलवाडीकर.
या ठिकाणी भिवरीगावचे भावी सरपंच सुभाष शिवाजी कटके आपलं या ठिकाणी आगमन झालं.
वळवा.
आपलंही चरणेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं हार्दिकाचं स्वागत. काय झालं? चला बाकीचे बाहेर व्हा, पंचांचा निर्णय अंतिम राहील. चला बाकीचे सगळे बाहेर व्हा, पंच बाकीचे बाहेर काढा. चला मैदानामध्ये गडबड नको, सगळे बाहेर घ्या, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
मध्ये कशाला पळत होता रे?
चला बाकीचे सगळे बाहेर व्हा, चला.
निकालावर थांबलेले, निकालावर थांबलेले गाववाले चला बाहेर या. वळवा चला सेमी 6 वळवा.
ओ चला बाकीचे बाहेर चला सगळे, पंचांव्यतिरिक्त सगळे बाहेर चला.
तोंडावर थांबलेले गाववाले हा चला मैदान मोकळं करून घ्या.
ऐका, मैदानाला कुणी गालबोट लावायचा प्रयत्न करायचा नाही बरं का. मैदानाला कुणी गालबोट लावायचा प्रयत्न करायचा नाही.
घ्या मैदान मोकळं करून घ्या. खाली गाड्या वळल्यात बरं का पंच.
अतिशय सुंदर असं मैदान सकाळ धरून चालू आहे. मैदानाला गालबोट लावायचं कुणी काम करायचं नाही. काय ऑब्जेक्शन असेल ते पंचांपाशी या, तुमचं ऑब्जेक्शन मिटवलं जाईल.
या ठिकाणी सरपंच राहुल सेठ कटके भिवरीकर या ठिकाणी आजच्या मैदानावरती उपस्थित झाले. त्यांचं सुद्धा संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे.
चला पंचांव्यतिरिक्त बाकीचे सगळे बाहेर व्हा. चला फक्त पंच आत राहतील, बाकीचे सगळे बाहेर व्हा.
गाडी मालकांना ऐकायला येतं का?
भाऊ वळला खाली सेमी 6 वळला. या ठिकाणी सरपंच राहुल शेठ कटके यांच्याकडून समालोचनकर्त्यांसाठी 200 रुपयाचं बक्षीस आपलं मनपूर्वक धन्यवाद.
चला, पंचा व्यतिरिक्त कोणी बोट करून वर वर करू नका.
हलगीवाले थांबा जरा, अजून निकाल जाहीर करायचा. हलगीवाले.
हलगीवाले थांबा.